दयानंद शिक्षण संस्थेत चार जून रोजी नोकरीच्या मुलाखतीबाबत कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे.
दयानंद शिक्षण संस्था अंतर्गत असलेल्या डी बी पी दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालय व Rotary Club of Solapur Pride यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवार दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी मुलाखतीबाबत कार्यशाळा आयोजित केली आहे. अशी माहिती डी बी पी दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस बी क्षीरसागर यांनी पत्रकार परिषदेत दिली. कितीही पगाराची नोकरी असो, इच्छुकांना नोकरीसाठी मुलाखत ही द्यावीच लागते. मुलाखतीसाठी उत्तम स्वरूपाची तयारी करून आपणास पाहिजे असलेले पद व ध्येय प्राप्त करता येऊ शकते. त्यासाठी गरज असते ती परिश्रमाची व मुलाखतीच्या उत्तम तयारीची. याच उद्देशाने बुधवार दिनांक चार जून रोजी दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालय येथे सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेमध्ये मुलाखतीची तयारी या विषयावर कार्यशाळा आयोजित केली आहे. ही कार्यशाळा शैक्षणिक संस्था व इतर विविध ठिकाणी विविध पदावर मुलाखत देणाऱ्या व मुलाखत घेऊ इच्छिणाऱ्या सर्वांसाठी उपयुक्त असणार आहे. या कार्यशाळेमध्ये मॉक इंटरव्ह्यू घेण्याचे प्रयोजन केलेले आहे.
दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी दयानंद शिक्षण संस्था, विशेषतः दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालय, Rotary Club of Solapur Pride ह्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही एक दिवसाचा पूर्ण आठ ते नऊ तासांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ज्याचं नाव आहे इंटरव्ह्यू प्रिपरेशन वर्कशॉप, म्हणजे मुलाखतीची तयारी याची कार्यशाळा. ही कार्यशाळा आमच्या महाविद्यालयामध्ये सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच साडेपाचपर्यंत आयोजित केलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने ज्यांना इंटरव्ह्यू द्यायचा आहे यांची तयारी करून घेतली जाते. शिक्षक, शिक्षकेतर पदासाठी असणारे कर्मचारी, कोणत्याही पदासाठी ज्यांना मुलाखत द्यायची त्याची तयारी कशी लागते, आदल्या दिवशी काय करायचं, त्या दिवशी काय करायचं, इंटरव्ह्यूसाठी बायोडेटा सी व्ही कसा तयार करायचा, मुलाखतीत कोणते प्रश्न विचारले जातात, त्याची उत्तर कशी अभिप्रेत असतात, या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांमध्ये आणि उमेदवारांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी कार्यशाळा ठेवलेली आहे.
या पत्रकार परिषदेला प्रभारी प्राचार्य डॉक्टर बी एच दामजी, अतुल चव्हाण, उदय शिंदे, राहुल चंडक आदी उपस्थित होते.